सातपूरमध्ये अपघाताची मालिका सुरू, आज दुपारी 19 वर्षीय युवकाचा मृत्यू. सातपूर MIDC हा गजबजलेला परिसर आहे. येथे अनेक कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत. सोबतच अनेक तरुण तरुणी येथे कामासाठी येतात. त्यातून एका बातमीने सर्वांची झोप उडवली आहे. भर दुपारी सिमेंट मिक्सरच्या गाडीने एका 19 वर्षीय मुलाच्या जीवावर काळाने घाला घातला आहे. त्यामुळे परिसरातील लोकांना धक्का बसला आहे. त्यावेळी ते दोघे दुचाकीवरून जात होते. तेवढ्यात सिमेंट मिक्सरचा ट्रक आला आणि त्यात त्याचा जीव गेला. मयत तेजस गंगाधर वणसे, वय 19 वर्ष, हा बॉश कंपनीच्या रोडने प्रबुद्ध नगरकडे जात असताना सकाळच्या सुमारास हा अपघात झाला. सिमेंट मिक्सर ट्रक चालकाला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे, असे अधिकाऱ्यांनी सांगितले.